नमस्कार, Supriya's Kitchen आणि लाईफस्टाईल या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण कुकरमध्ये restaurant style chana masala ही रेसिपी बनवणार आहोत. तर आपण त्यासाठी गॅस सुरू करून एक कुकर ठेवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण तीन ते चार चमचे तेल घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. तुम्ही हा व्हिडिओ अजून लाईक केला नसेल तर नक्की लाईक करा. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी घालायची, त्यानंतर थोडेसे जिरे घालायचे. ते छान तडतडल्यानंतर इथे आपल्याला एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे आणि हा कांदा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही Supriya's Kitchen आणि लाईफस्टाईल हे चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आता कांदा छान व्यवस्थित भाजण्यासाठी आपल्याला यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे कांदा लवकर भाजला गेला जातो. कांदा व्यवस्थित परतून झाल्यानंतर आता आपल्याला यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि तो सुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. आपण असा कुकरमध्ये chana masala बनवला तर तो मस्त असा शिजतो आणि टेस्ट सुद्धा खूप छान लागते. आता इथे टोमॅटो छान शिजल्यानंतर यामध्ये आपल्याला खोबरं, कोथिंबीर आणि लसूण याचं केलेलं वाटण घालून घ्यायचं आहे आणि ते सुद्धा आपल्याला इथे परतून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला लाल तिखट घालून घ्यायचं आहे, म्हणजे चटणी घालून घ्यायची आहे. तुम्हाला किती तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही इथे तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. इथे मी तीन ते चार चमचे घालतेय तिखट. यानंतर आपल्याला यामध्ये एक छोटा चमचा धने जिरे पूड घालून घ्यायची आहे. कलर येण्यासाठी लाल तिखट घालायचं आहे आणि थोडासा गरम मसाला सुद्धा इथे घालायचा आहे.
आता आपल्याला यामध्ये थोडीशी हळद पावडर घालायची आहे आणि थोडीशी चिमूटभर हिंग पावडर घालायची आहे, म्हणजे ह्याने एक छान टेस्ट येते. आता हे छान व्यवस्थित आपण परतून घेऊयात. Supriya's Kitchen आणि लाईफस्टाईल या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही हे चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याच्या साईडला जे बेल आयकॉन आहे ते क्लिक करायला विसरू नका. इथे आपण भिजवून घेतलेले चणे घेतलेले आहेत. हे चणे मी रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. साधारण सात ते आठ तास आपण हे पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. ह्यामधले पाणी काढून आपण आता हे चणे यामध्ये घालून घेऊयात. आता आपण हे चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तुम्ही हा व्हिडिओ अजून लाईक केला नसेल तर नक्की लाईक करा, कारण तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप प्रोत्साहन देणारा असतो. आता छान व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मी जे वाटण करून घेतलं होतं त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी घालून तेच पाणी यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. आपल्याला गरजेनुसार आपण इथे पाणी कमी जास्त तुम्ही करू शकता. तुम्हाला हे रस्सा किती घट्ट आणि पातळ हवा आहे यानुसार तुम्ही इथे पाणी कमी जास्त करू शकता.
आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि याला छान उकळी येऊ द्यायची आहे. तर आपण यामध्ये घातलेले हे जे चणे आहेत त्याला छान आपण भिजवून घेतले होते, त्याच्यामुळे ह्या कुकरमध्ये हे लवकर शिजतात. याला शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. यावरती आपण आता कुकरचं झाकण घालून घ्यायचं आहे. इथे आपण कुकरच्या झाकणची शिट्टी काढून घेतलेली आहे, कारण जेव्हा आपण असं भाजी बनवतो कुकरमध्ये तर त्या त्यामध्ये वाफ तयार होते आणि त्यामुळे झाकण उडण्याची शक्यता असते. त्यामुळे पहिल्यांदा आपण कुकरचं झाकण असं लावून घ्यायचं, त्यानंतर यावरती आपण शिट्टी व्यवस्थित लावून घ्यायची. आता कुकरची शिट्टी लावल्यानंतर आपल्याला इथे पाच ते सहा कुकरच्या शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही चण्याची ही रस्सा भाजी जरूर ट्राय करा, खूप छान होते. चपाती भाकरीसोबत अगदी चविष्ट लागते. आता कुकर थंड झाल्यानंतर आपण यावरील झाकण काढून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला जे चणे आहेत ते शिजलेत का नाहीत हे चेक करायचे आहेत. जर शिजले नसतील तर तुम्ही अजून दोन तीन शिट्ट्या करू शकता. तर इथे हे चणे छान शिजलेले आहेत. यावरती आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. तर अशा प्रकारे चण्याची रस्सा भाजी खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही ही रेसिपी जरूर ट्राय करा, तुमच्या फॅमिलीमध्ये, फ्रेंड्समध्ये सगळीकडे शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. Thank you.